आजच्या या भरघोस मताने जो विजय करून दिला, सर्वप्रथमतः मी मतदारांचा आभार व्यक्त करतो आणि या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेब व आमच्या भागाचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांनी जे सातत्यानं प्रभागात निधी दिला, छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष ठेवलं. आता गेले 4 वर्ष महापालिकेत प्रशासन असताना देखील कुठल्याही प्रकारचा एक रुपया या वार्डाला कमी पडून न दिला, त्याचाच हा रिझल्ट, हा विजय म्हणून जनतेनं घोषित केलेला आहे. आणि असं याच्या पुढे देखील सर्व मतदारांनी भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं आपला आशीर्वाद असंच ठेवा, एवढी मी विनंती करतो. मी माझी
सर, आपलं हॅट्रिक झालेलं आहे.
5,000च्या पुढचा फरक आहे.
आपला हॅट्रिक झालेला आहे, याच्या संदर्भात आपण काय म्हणणार?
हे जनतेचं प्रेम आहे की सातत्यानं तिसरी वेळा मला निवडून दिलंय.